जुनी पोलीस लाईन येथील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे.
सोमवारपासून श्रावणचा प्रारंभ झाला असून त्यानिमित्त शहरातील विविध भागात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर जुनी पोलीस लाईन येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावणाच्या दर गुरुवारी प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये कोंडी येथील हबप भाग्यश्री शिंदे खंडागळे, कारंबा येथील हबप अभिनंदन गायकवाड, डोणगाव येथील हबप पंकज महाराज गुंड आणि तुळजापूरचे हबप धनंजय वेदपाठक यांची प्रवचने भक्त भाविकांना ऐकावयास मिळणार आहे. तरी भक्त भाविकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन मंदिराचे संस्थापक अध्यक्ष गोरखनाथ डोंगरे, संस्थापक अध्यक्ष प्रमोद डोंगरे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आपल्या मंदिरात आता कालपासून श्रावण महिना चालू झालेला आहे. तर आपण आपल्या मंदिरात दर गुरुवारी श्रावण महिन्यामध्ये प्रवचन माला केलेली आहे. या कार्यक्रमाला दर गुरुवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते प्रवचन कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये गुरुवारी दिनांक 31/7/2025 रोजी हरिभक्त पारायण भाग्यश्री शिंदे ताई यांच्या हस्ते प्रवचन होणार आहे. 7 तारखेला अभिनंदन गायकवाड कारंबा यांचं प्रवचन होणार आहे. 14 तारखेला पुढील महिन्यामधील 14 तारखेला हरिभक्त पारायण पंकज महाराज गुंड यांचं प्रवचन होणार आहे.